बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स पाहून. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री Ramdas kadam यांनी खळबळजनक आरोप केलाय. एकनाथ Shinde सेनेचे नेते Ramdas kadam यांनी Uddhav thackeray यांच्यावरती खळबळजनक आरोप केलाय. Balasaheb thackeray यांचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवला होता. Balasaheb thackeray यांच्या हाताचेही ठसे घेण्यात आले होते. हे ठसे नेमके कशासाठी घेण्यात आले होते असा आरोप Ramdas kadam यांनी केलाय. Ramdas kadam गोरेगावच्या नेस्को पार्कवरच्या दसरा मेळाव्यात बोलत होते. यावेळी रामदास कदमांच्या आरोपानं खळबळ माजली. Ramdas kadam म्हणाले, Balasaheb thackeray यांचं निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीवर होता, दोन दिवस बाळासाहेबांचा मृतदेह का ठेवला, तुमचं अंतर्गत काय चाललं होतं, असे सवाल Ramdas kadam यांनी उपस्थित केले.
प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती कडा माहिती. जबाबदारीने बोलतोय. Shiv sena प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज त्या डॉक्टरांना विचारून घ्या. दोन दिवस Shiv sena प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही?
दरम्यान Ramdas kadam हा फालतू माणूस आहे अशी जळजळीत टीका माजी खासदार आणि Thackeray ंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंनी केली. Ramdas kadam कसे आहेत हे मला चांगलं माहिती आहे असा टोलाही खैरेंनी लगावला. दरम्यान Ramdas kadam हे काहीही बोलतात अशी टीका देखील खैरेंनी केली आहे.
तसं नाहीये, काही काहीतरी बोलतो तो Ramdas kadam. रामदास कदमचं नेहमीच त्या ठिकाणी काहीतरी बोलत असतो तो. चुकीचं आहे ते बोलणं. हे डॉक्टरांनी ऑथेंटिक त्यावेळेस डिक्लेअर केल्यानंतर झालं.
पण आता एवढा गंभीर आरोप करणं काय?
नाही नाही, फालतू आहे तो Ramdas kadam, एकदम फालतू आहे. काही बोलतो म्हणजे काय ते, तो कसा आहे मला सगळं माहित आहे. माझ्याकडे पालकमंत्री होता तो आणि माझ्यापेक्षा एक वर्ष लहान आहे तो.
दरम्यान रामदास कदमांनी केलेल्या विधानाचा Shiv sena नेते अंबादास दानवेंनी चांगलाच समाचार घेतलाय. ही रामदास कदमांची नमक हरामी असल्याचा निशाणा दानवेंनी साधलाय. तर बाळासाहेब आजारी असताना कदमांना बंगल्यात वर येऊ देत होते का असा खोचक सवालही अंबादास दानवेंनी उपस्थित केलाय.
रामदास कदमांना काही काम नाही का? आणि याच शिवसेनेची सत्तेची फळं चाखली, पाच पाच वर्ष मंत्रिपद भोगले, त्या ह्या सगळ्या गोष्टी का आठवल्या नाही? मला वाटतं आता ह्या गोष्टी आठवणं म्हणजे नमक हरामी असं मला स्पष्ट मत आहे. रामदासभाई होते का तिथे? येऊ देत होता का होतं का त्यांना कोणी वरती? त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या काही ना काही खोटं बोल पण रेटून बोल असा रामदासभाईंचा स्वभाव आहे, तशा पद्धतीने ते बोलले.
तर कोकणात उदय सामंतांनी Shiv sena कॅप्चर केली आहे. त्यांची ताकद इतकी वाढली की शिवसेनेत त्यांना कोणी अडवत नाही आणि म्हणून स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी Ramdas kadam अशी विधानं करत असल्याची टीका Thackeray ंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केली आहे.
वाजंत्रीकार उत्तम तेव्हा असतो जेव्हा त्याला तो नियम पाळता येईल की मड्याच्या ठिकाणी लग्नाचं वाजवू नये आणि लग्नाच्या ठिकाणी मड्याचं वाजवू नये. Ramdas kadam आणि या सगळ्या लोकांना जर एवढं जरी कळलं असतं की आज विजयादशमी आहे, आजच्या दिवशी चांगलं ऐकलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, तर कदाचित इतकी विकृत भाषा त्यांच्या तोंडी आली नसती. रामदास कदमांचा प्रॉब्लेम असा आहे की रामदास कदमांना ही सगळी वादग्रस्त विधानं करावी लागतील, कारण हळूहळू शिंदेंची अख्खी Shiv sena ही उदय सामंतांनी कॅप्चर केलेली आहे.
संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त Uddhav ठाकरेंनी संघावर हल्लाबोल केला. संघाला शंभर वर्ष झाल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का की ज्या कामासाठी संघानं शंभर वर्ष मेहनत केली आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं, ही फळं बघितल्यानंतर तुमचं समाधान होत आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी मोहन भागवतांना केलाय. तर संघाकडून समर्पितपणे देशाची सेवा करण्यात आल्याचं शिंदेंनी म्हटलंय.
शंभर वर्ष झाल्यानंतर मोहन भागवतांना मी सांगतोय की भागवत साहेब, ज्या कामासाठी शंभर वर्ष संघाने मेहनत केली आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं, ही फळं बघितल्यानंतर तुमचं समाधान होतंय का? तुम्हाला आनंद मिळतोय का की याचसाठी केला होता अट्टाहास, ही विषारी सगळी फळं त्या झाडाला लागलेत.
शंभर वर्ष त्यांना झाली. एक समर्पित भावनेने त्यांनी या देशाची सेवा केली. राष्ट्रभक्त, देशभक्त आर एस एस वर देखील टीका करण्याचं काम तुम्ही करता. तुम्ही कसले हिंदुत्ववादी?
मुंबई महापालिकेवर सत्ता आल्यास महायुती मुंबई अदानीच्या चरणावर समर्पण करेल अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. या टीकेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. मुंबईला कुणी माई का लाल तोडणार नाही अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिली. यावेळी शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर देखील टीकेची झोड उठवली आहे.
जे भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यानी मुंबई जिंकली तर खान महापौर होईल, अरे तुम्ही मुंबई जिंकली जिंकू शकत नाही तर त्या अदानीच्या चरणावरती मुंबई तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल, जानवं घालाल, शेंडी ठेवाल आणि अदानी नाम समर्पयामी.
मराठी माणसाला हद्दपार कोणी केलं? कुणामुळे तो मुंबई बाहेर फेकला गेला? याला जबाबदार कोण? कधी आत्मपरीक्षण केलं? मी सांगतो, मुंबई Maharashtra पासून कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या, कोणी माईकाला आला तरी मुंबई Maharashtra पासून वेगळी होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
दोन्ही Thackeray एकत्र येण्यावरून दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भाष्य केलंय. आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सेना मनसे युती संदर्भात पुनरुच्चार केला. तर मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एक असल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. उद्धव ठाकरेंनी युतीबाबत भाष्य केलं असताना कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केल्याचं दिसून आलंय.
आता कोण बोललं रे? Uddhav thackeray आणि Raj thackeray एकत्र येणार का?
अरे मग पाच जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही.
दरम्यान Raj thackeray आणि Uddhav thackeray यांच्या मनोमिलनावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील भाष्य केलं. कोण कोणाशी मनोमिलन करतं याची चिंता करण्याची गरज नाही असं एकनाथ Shinde म्हणाले. तर सर्वांचा हिशोब आमच्याकडे आहे असंही शिंदेंनी अधोरेखित केलंय. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीचाच भगवा फडकणार असा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय.
महापालिका भगवा आणि ग्रामपंचायतीवर देखील महायुतीचा भगवाच फडकला पाहिजे. आणि म्हणून महायुतीने आपण निवडणुका लढवणार आहोत. कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये फडणवीस दहावे असल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. आमचे हे जे मुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री आम्हाला शिकवतायत, जे लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या यादीत दहाव्या स्थानी आहेत. उद्धव ठाकरेंनी इंडिया टुडेनं केलेला सर्व्हे दाखवून फडणवीसांवर टीका केली. उद्धव ठाकरेंनी संपूर्ण यादी वाचत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. त्यानंतर शिंदेंनी त्याला जोरदार प्रत्युत्तर देत तुमचा नंबर खालून वर होता असं म्हटलंय.
इंडिया टुडेने एक सर्वे केला की most popular C M across India. आता गेल्या दोन तीन महिन्यातला सर्वे आहे म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे. पण आज जो हा सर्वे झालेला आहे, आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक, दोन ममता, तीन चंद्रबाबू, चार नितीश कुमार, त्याच्यानंतर स्टॅलिन आणि दहाव्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नशीब दहावे नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर काही टीका केली नंबरवर, लोकप्रियता नंबरवर. अरे त्यांचे तर वरून खाली आले नंबर, वरून खाली येताना नंबर लागला. तुम्ही मुख्यमंत्री असताना घरात बसून खालून वर नंबर आला तुमचा, ते विसरला.
एकनाथ शिंदेंच्या सेनेवर निशाणा साधताना उद्धव ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल केला. अनेक पक्षांचं लक्ष Shiv sena फोडण्याकडे आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पळवलं ते पितळ होतं, माझं खरं सोनं माझ्याकडे आहे, माझ्यासाठी हे माझं सोनं आहे, जीवाला जीव देणारी माणसं, निष्ठावान शिवसैनिक हेच माझं सोनं आहे आणि या सोन्यामुळे मी पुन्हा उभा राहीन असं Uddhav thackeray म्हणाले. तर शिवसैनिकच माझी संपत्ती आहे असं म्हणत शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय.
की अशी जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असतं.
आणि म्हणूनच अनेक पक्षांचं आपल्या शिवसेना फोडण्याकडे लक्ष आहे. आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय, जे पळवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडेच आहे.
हे व्यासपीठ हे माझं वैभव आहे, हे व्यासपीठ माझं वैभव आणि हे बसलेलं समोर माझं ऐश्वर आहे, ही माझी संपत्ती आहे. संपत्तीचा मोह आम्हाला नाही, प्रॉपर्टीचा नाही. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन तेली यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. नेस्को सेंटरमध्ये झालेल्या दसरा मेळाव्यात राजन तेलींनी जाहीर पक्षप्रवेश केला असून काही दिवसांपूर्वीच विधानसभा निवडणुकीच्या आधी राजन तेलींनी भाजपमधून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये दीपक केसरकरांनी त्यांचा पराभव केला होता आणि त्यानंतर आता तेलींनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे.
माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही.
कारण काय मग पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला साईड लाईन केलं होतं अशी पण चर्चा होती मध्यंतरी.
नाराजी काय नाही, नाही नाही साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं. आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ Shinde साहेबांबरोबर आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्यामुळे तो प्रश्न येणार नाही. कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन तेली यांनी शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि यावर अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रवाहाच्या विरोधात चालायला दम लागतो तो फक्त निष्ठावान शिवसैनिकांमध्येच असतो, असं अंबादास दानवे म्हणाले.
आता मला असं वाटतं काही जणांचा तो स्वभाव असतो, काही जण असे प्रवाहाच्या विरोधात चालायला पण दम लागतो, ताकद लागतो आणि तो दम फक्त शिवसेना प्रमुखांचे जे निष्ठावान शिवसैनिक त्यांच्यामध्येच असतो. ठीक आहे, राजन तेली होते गेले, आता त्याच्याविषयी काय बोलणार.
रायगडमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील शीतयुद्ध चव्हाट्यावर आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तटकरेंसोबत युती होऊ शकत नाही असं महत्त्वपूर्ण वक्तव्य महेंद्र थोरवेंनी केलं. त्यामुळे रायगडमध्ये युती होण्याच्या आशा आता मावळल्या आहेत. त्यामुळे भरत गोगावले आणि सुनील तटकरेंमधला संघर्ष यामुळे आणखी तीव्र होणार आहे.
रायगडमध्ये तर तटकरेंबरोबर आमची कोणतीही युती त्या ठिकाणी होणार नाहीये. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, Shiv sena, आरपीआय ही अभेद्य युती जी मधल्या काळामध्ये खराब झालेली होती ती पुन्हा एकदा आम्ही नव्याने उभी केलेली आहे. आम्ही सर्व आमदार एकत्रपणे येऊन
तटकरेंचं काय? ते तर महायुतीतच आहेत.
नाही ते जा ते त्यांच्या काय ते उबाठाबरोबर, तटकरे स्वतंत्र आहेत, ते सगळ्या पक्षांची युती करतायत,
म्हटलं ते उबाठा बरोबर आहेत.
उबाठाबरोबर त्यांची युती आहे.
दरम्यान एक महत्त्वाची अपडेट, मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मनसेचे मुंबई शहराध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ इथे ही बैठक पार पडेल. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांच्या संदर्भात ही बैठक असेल, त्यामुळे या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेची भूमिका देखील महत्त्वाची असणार आहे. जर मनसेना आणि ठाकरेंची शिवसेनेची युती झाली तर त्या संदर्भात नेमका काय निर्णय होतो, आजच्या बैठकीमध्ये त्या संदर्भात काही आदेश दिले जातात का, याकडे देखील लक्ष असेल. नांदेडमधील नवा मोंढा मैदानावर प्रतिवर्षाप्रमाणे रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला Shinde सेनेचे आमदार हेमंत पाटील, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे उपस्थित होते. भाजपचे अशोक चव्हाण मात्र या कार्यक्रमाला गैरहजर होते. यावेळी बोलताना हेमंत पाटील यांनी अशोक चव्हाणांवर अप्रत्यक्ष जहरी टीका केली. नांदेड महापालिका कोणाच्या ताब्यात आहे आणि कोणी इथल्या सार्वजनिक मालमत्ता विक्री केल्यात त्या रावणाचं दहन होऊ दे, असं वक्तव्य आमदार हेमंत पाटील यांनी केलंय. तर चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांच्या साखर कारखान्यानं उसाला देशमुख यांच्या कारखान्यापेक्षा जास्त भाव देऊन दाखवावं असं प्रति आव्हान दिलंय.
चव्हाणांनी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. कलंबर कोणी चालू केला, कलंबर कोणी बंद केला, ते अशोकरावांना चांगलं माहिती आहे. जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकरावच्या सोबत होतो.
मोठमोठ्या संगीत याच्यासाठी असलेलं ते सुद्धा बिल्डरांच्या घशात घातलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांना माहित आहे की हे सर्व कोण करतंय, महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून कोणाच्या अखत्यारीत आहे. निश्चित जनता या सर्व लोकांच्या विरोधात एक दिवस रस्त्यावर उतरणार आहे आणि त्याच्यामध्ये मी पण असणार आहे.
जालन्यामध्ये Dhangar समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी दीपक बोराडेंनी उपोषण केलेलं, मात्र सोळाव्या दिवशी त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. प्रकृती अस्वस्थ झाल्यानं समाजाच्या आग्रहास्तव आपण उपोषण सोडत असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र हा लढा चालूच राहणार असल्याचंही ते म्हणाले.
मी या ठिकाणी काही क्षणासाठी ही लढाई थांबवतोय. एक युद्ध विराम या ठिकाणी घेतोय. गांधी जयंतीच्या दिवशी आज एका नवीन लढ्याला आम्ही या ठिकाणी सुरुवात करतोय.
सरकारनं आरक्षण दिलं नाही तर Banjara समाज उपहिंदू म्हणून जगेल असं माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटलंय. Banjara समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याची मागणी आहे. त्यासाठी राज्यभरात मोर्चेही काढण्यात येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर काल Banjara समाजाची काशी अशी ओळख असलेल्या पोहरादेवी इथं पहिला दसरा मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये एसटी प्रवर्गाचं आरक्षण लागू न केल्यास उपहिंदू म्हणून जगण्याचा इशारा राठोड यांनी दिलाय.
आमचा Banjara धर्म आहे ना, गोर धर्म वगैरे काही नाही, Banjara धर्म आहे. आणि देशामध्ये जे आम्ही हिंदू म्हणून आजपर्यंत जगलो, आता उपहिंदू आम्हाला म्हणायला काय हरकत नाही. आता आम्ही हिंदू नाही, आता उपहिंदू म्हणून आम्ही जगू. आमचं जीवन जे आहे, जे, जे मानवीय आपण ज्याला म्हणतो, मा-, जे मानवाला मिळायला पाहिजे अधिकार, तो हिंदू देऊ शकणार नाही आम्हाला. आमचा धर्म असेल उपहिंदू.